तर संभाजीनगरमधून एक मोठी अपडेट समोर येते. संभाजीनगरच्या महापौरपदी भाजपचे समीर राजुरकर विराजमान झाले. तर समीर राजुरकर यांना सत्तर मतांनी विजयी करण्यात आले. भाजपाकडून एमआयएमच्या अशोक हिरवाळे यांचा पराभव झालाय. महापौर मतदान प्रक्रियेत वंचित बहुजन आघाडीचे चार नगरसेवक, राष्ट्रवादी शरद पवार यांचा एक नगरसेवक, ठाकरेंच्या शिवसेनेचे सहा नगरसेवक असे अकरा नगरसेवक महापौर निवडणुकीत तटस्थ राहिले, तर काँग्रेसचा एक नगरसेवक अनुपस्थित होता. तर संभाजीनगरची आपण बातमी पाहतोय. संभाजीनगर मध्ये भाजपचा महापौर करण्यात आलेला आहे. संभाजीनगरमधली आपण बातमी पाहतोय. संभाजीनगरच्या महापौरपदी भाजपचे समीर राजुरकर हे विराजमान झालेले आहेत. समीर राजुरकर सत्तर मतांनी विजयी झालेले आहेत. भाजपकडून एमआयएमच्या अशोक हिरवाळे यांचा पराभव झालाय. महापौर मतदान प्रक्रियेत वंचित बहुजन आघाडीचे चार नगरसेवक होते, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा एक नगरसेवक आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे सहा नगरसेवक असे.